नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील बहुतांश शेतकरी Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता हा तीन हजार रुपयाचा घोषित केलेला आहे. त्यासाठी Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरता लागलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची आतुरता लागलेली असताना सोशल मीडियावरती बऱ्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Namo shetkari महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते एकत्रित येणार आहेत अशा पद्धतीची माहिती दिली जाते. तसेच Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दोन हप्त्याचे एकूण सहा हजार रुपये या दिवशी मिळणार, त्या दिवशी मिळणार, तारीख ठरलेली आहे, अशा पद्धतीच्या अफवा पसरवल्या जात आहेत. तर मित्रांनो, नक्की Namo shetkari महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकत्रित वितरित केले जाणार आहेत का? तसेच नक्की Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता हा तीन हजार रुपयाचा असणार आहे का आणि हा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता रुपये दोन हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. मित्रांनो, हा हप्ता वाटप करत असताना Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता वाटप होईल याची शेतकऱ्यांना अपेक्षा होती, कारण पीएम किसान सन्मान निधी योजनेच्याच धर्तीवर राज्य शासनाने Namo shetkari महासन्मान निधी योजना राबवलेली आहे. मात्र असं झालेलं नाही. Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता आतापर्यंत वाटप केला गेला नाही, कारण Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी जो लागणारा निधी आहे त्या निधीची तरतूद आजपर्यंत शासनाने केलेली नाही. निधी अभावी Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता पीएम किसानच्या हप्त्यासोबत टाकण्यात आलेला नाही. मात्र पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता ज्या दिवशी वितरित केला त्याच दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता वाढीव दिला जाणार आहे अशा पद्धतीची घोषणा केली. आता Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार ऐवजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येक हप्त्याचे तीन हजार येणार आहेत अशा पद्धतीची मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली. पण हा हप्ता नक्की कधी वितरित केला जाईल याच्याबद्दल आजपर्यंत देखील स्पष्ट झालेलं नाही आणि Namo shetkari महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते एकत्रित येतील ही तर शंभर टक्के अफवा आहे, कारण आतापर्यंत एकाही हप्त्याची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही किंवा त्याच्या संदर्भातला जी आर काढलेला नाही. मित्रांनो, सध्या राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये Namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद केली जाणार आहे. त्याची पुरवणी मागणी मंजूर झाल्यानंतर Namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद होईल आणि दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मित्रांनो, याच अर्थसंकल्पामध्ये Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार ऐवजी तीन हजार रुपयाचा वाढीव दराने पुढील हप्ता येणार आहे का याच्याबद्दलची सुद्धा माहिती मिळणार आहे. आणि अर्थसंकल्पाच्या नंतरच Namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे तो विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याबाबत एक शासन निर्णय घेतला जाईल आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती आलेला निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल. मित्रांनो, Namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी राज्यातील जवळजवळ त्र्याण्णव लाख साठ हजारापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. त्या संपूर्ण शेतकऱ्यांना सरासरी पंधरा मार्च पर्यंत त्यांच्या बँक खात्यावरती Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाईल. मित्रांनो, Namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक सोबत दोन हप्ते वितरित केले जाणार नाहीत. Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल. पुढील हप्त्याचा कालावधी आल्यानंतर तो सुद्धा हप्ता शेतकऱ्यांना त्या कालावधीमध्ये वितरित केला जाईल. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.